राहू द्या, राहू द्या. हां, थोडं वरी करा फक्त.
भारतीय जनता पार्टीचा.
काय विचारा मला विचार.
माईक बोलायला.
येते आवाज येते ना का?
येतो येतो.
सोशल सोशल मीडियावर अ, रणवीर राऊत यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका झाली की त्यांना घरी बसवलं, त्यांना हे केलं. त्याच्यानंतर मार्केट कमिटीचा निकाल लागला, याची दखल घेऊनच हे आज अ, पद त्यांना दिलं जात आहे का?
सोशल मीडियावर रणवीर राऊत साहेब यांना घरी बसवले काय टीका झाल्या आहे तुम्ही पाहता, मी पाहिल्या. त्या टीका करणाऱ्यांना उत्तर मार्केट कमिटीचा निकाल आहे. त्यांनी टीका केल्या त्यांना एकच वाक्यात मी सांगतो, त्याला उत्तर मार्केट कमिटीचा निकाल आहे. जर त्यांनी ज्या टीका केल्या तसे रणवीर भाई राऊत असते तर मार्केट कमिटीचा निकालाचं उत्तर मिळालं असतं, मिळालं नसतं ना. त्याच्यावर जास्त बोलायची माझ्यासारखे कार्यकर्त्यांना गरज नाही. आणि त्यांची काम करण्याची पद्धत मी मगाशी माझ्या मनोगतात सांगितलं की त्यांची काम करण्याची पद्धत, प्रत्येक संघटनाचं काम करायची पद्धत, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीचं दखल या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घेतली. जयाभाऊ गोरे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी घेऊन त्यांना हे गेले सातत्यानं पाच वर्ष झालं मागाय संघटना की तुम्ही जिल्हाध्यक्षपद युवा मोर्चात घ्या. आता ते काय आजच्या तुमच्या काम ह्या कामाची दखल घेऊन अक्षरशः या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः मला फोन करून सांगितलं की तू जा बार्शीत आणि त्यांना ते नियुक्ती कर. मग पालकमंत्र्यांना बोलले, पालकमंत्र्यांचा मला नागपूरमधनं फोन आला की हो तू उद्या उद्या बार्शीत जा, मी आता नागपुरात चाललोय. मला म्हणजे ते पत्र घेऊन तू नागपूरला ये. म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही समजून घ्या की त्यांच्या काम करण्याची पद्धत मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. तेव्हा माझ्यासारख्या प्रसिद्धीपत्र काही गरजच नाही त्यावर काय. आणि राजाभाऊ राऊत साहेबांना विशेष प्रेम मुख्यमंत्र्यांचा आहे, ही तुमच्या बार्शीकरांनी जाणलेला आहे. मागच्या अडीच वर्षामध्येच भारतीय बार्शीला दोन ते तीन हजार कोटी रुपये त्या राज्याचे मुख्यमंत्री, त्यावेळेचे उपमुख्यमंत्री यांनी दिलेले. आणि आता तर पाच वर्षाखाली सरकार आहे, तेव्हा बरं भाऊंनी फक्त सांगायचं आहे किंवा रणवीरभाईने फक्त सांगायचं आहे, ते सांगितल्यानंतर ते होणार, तर काय निर्वाह सत्य.
काय विचारायचं आहे तुला अजून?
तुम्ही बोला की, तुमचं म्हणत.
आज भारतीय जनता पार्टीचे सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष माझे मार्गदर्शक चेतन सिंह केदार साहेब उपस्थित, शहराचे अध्यक्ष महावीर कदम, तालुका अध्यक्ष मदन दराडे सर, साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे की गेली दोन तीन वर्ष झालं साहेब माझ्या मागं होती की तू संघटनेचं काम कर, संघटनेचं काम कर, परंतु आपल्या बार्शी शहर व ग्रामीणचे राजकीय परिस्थिती पाहता मी साहेबांना सांगायचो की माझी खरी गरज साहेब माझ्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला होकार देईल. आणि योगायोगानं नगर परिषदेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर बाजार समितीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या निकालानंतर सोशल मीडियाच्या आणि टी व्हीच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून माझी ओळख फार जिल्हा राज्यापर्यंत गेली आणि साहेबांच्या निरोपानंतर किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या निरोपानंतर आणि जयाभाऊ गोरे साहेबांच्या निरोपानंतर मलाही त्या पदासाठी नाही म्हणता आलं नाही. कारण माझं नाही म्हणण्याचं कारण एकच होतं की जेवढं मी बार्शीसाठी वेळ देऊन जास्तीत जास्त आपल्या शहर आणि तालुक्यामध्ये युवकांची संघटना उभा करून युवकांना प्रत्येक घटकामध्ये न्याय देऊन जेवढं काम करू शकत होतो तेवढा वर कुठलं पद घेऊन त्याच्यासाठी मी शहराच्या किंवा ग्रामीणच्या युवकांना किंवा तालुक्यातील जनतेला न्याय न्याय देऊ शकणार नाही अशी माझी एक भावना होती. परंतु वरिष्ठांचा आदेश हा अंतिम मानून मी ह्या जिल्हा अध्यक्षपदाचा, युवक जिल्हा अध्यक्षपदाचा स्वीकार करतो आणि साहेबांना एक शब्द देऊ इच्छितो की जशी संघटना युवकांची बार्शी शहर व तालुक्यामध्ये मी उभा केली तशीच आपल्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची युवकांची एक ताकद, मोठी ताकद उभा करण्याचा मी निश्चित प्रामाणिकपणे प्रयत्न करेन असं मला या निवडीनिमित्त अभिवचन देतो आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.